कर्नाळा अकादमी परिसरात कोल्हा तरसदृश्य प्राण्यांचा वावर, नागरिकांच्या व्हिडिओनंतर वनविभाग ॲक्शन मोडवर. पनवेल शहरातील कर्नाळा अकादमी परिसरात गेल्या काही दिवसांपासून कोल्हा किंवा तरस सदृश्य प्राण्यांचा वावर असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आलंय. याबाबत जाणकारांनी या प्राण्याचा व्हिडिओ काढून वन विभागाकडे पाठवला. वन विभागानेही या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तत्काळ उपाययोजना सुरू केल्या आहेत. व्हिडिओनुसार सदर प्राणी हा कोल्हा असल्याचं दिसून आलंय. आमच्याकडे आलेल्या व्हिडिओची खात्री करण्यासाठी संबंधित ठिकाणी कोल्ह्याच्या पावलांचा मागोवा घेण्याचं काम करत आहोत. लवकरच त्या प्राण्याचा शोध घेऊन सुरक्षित स्थळी पाठवलं जाईल अशी माहिती वन विभागाचे अधिकारी गजानन पानपट्टे यांनी दिली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.